लोकसभेची जागा शरद पवार गटाला सोडण्याची मागणी. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीने घेतला एकमुखी ठराव. निवडणूक आयोगाने अद्याप लोकसभा निवडणुकीची घोषणा केलेली नसली तरी सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. BULDHANA लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला सोडण्यात यावी असा ठराव नुकत्याच झालेल्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीची बैठक नुकतीच BULDHANA येथील राष्ट्रवादी भवनात पक्ष निरीक्षक विलासराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हाध्यक्ष सौ रेखाताई खेडेकर यांच्या अध्यक्षतेमध्ये 6 मार्चला संपन्न झाली. पक्षफुटीनंतर ही पहिली सभा असल्याने पक्षाचे चिन्ह तुतारी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याच्या व जनसामान्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन करण्याच्या सूचना या बैठकीमध्ये बोलताना जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. यावेळी खामगाव राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष माधव पाटील यांनी BULDHANA लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सोडून घेण्याबाबतचा ठराव मांडला. यावेळी सभागृहात प्रचंड टाळ्यांच्या गजरात एकमताने सदर ठराव मंजूर करण्यात आला. या बैठकीस प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे, प्रदेश सचिव अफ्ताब खान, माजी आमदार नानाभाऊ कोकरे, कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील, नरेश शेळके, संगीतराव भोंगळ पाटील, पांडुरंग पाटील, साहेबराव सरदार, बीटी जाधव, पराग अवचार, साबीरभाई, सौ वनिताताई गायकवाड, अक्षय बोचरे व इतर मान्यवरांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.